महानगरपालिका जिल्हास्तर शालेय कबड्डी स्पर्धा अर्थातच कबड्डी महासंग्रामच्या उद्घाटन प्रसंगी खेळ ही एक शारीरिक व मानसिक कला आहे, असे प्रतिपादन amravati विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुलभा खोडके यांनी उपस्थितांना संबोधन केले. रविवार 29 सप्टेंबर रोजी श्री शिवाजी bped महाविद्यालय मैदानावर क्रीडा व युवक सेवा संचालनालय, maharashtra राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद amravati, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय amravati तसेच amravati जिल्हा कबड्डी अमॅच्युअर असोसिएशन amravati यांच्या संयुक्त विद्यमाने महानगरपालिका जिल्हास्तर शालेय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कबड्डी महासंग्रामचे उद्घाटन आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर विदर्भ कलाध्यापक संघटनेचे अध्यक्ष vinodingole, जिल्हा क्रीडा अधिकारी ganeshjadhav, Shivaji बहुउद्देशीय उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक prasaddeshmukh, उपमुख्याध्यापक सुधीर माळवे, विनर अकादमीचे संचालक धीरज कुमार, amravati महानगर क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक संघाचे अध्यक्ष अजय आडशी उपस्थित होते. 29 ते 30 सप्टेंबर दरम्यान आयोजित या 2 दिवसीय स्पर्धा आयोजित स्थानिक मैदानाचे आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. नाणेफेक झाल्यानंतर प्रत्यक्ष सामन्यांना सुरुवात झाली. यावेळी क्रीडा शिक्षक प्रशिक्षक संदीप इंगोले तसेच आयोजकांच्या वतीने आमदार सुलभा खोडके यांच्यासह अन्य मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कबड्डी महासंग्राममध्ये 14, 17, 19 वयोगटातील एकूण 188 संघांनी सहभाग नोंदविला.